तुळशीचे पान एक त्रैलोक्य समान, उठोनिया प्रातकाली करूया तिला वंदन आणि राखूया तिचा मान. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरात अंगणात तुळशी वृंदावन हे असतंच असतं. आपल्याकडे तुळशीला खूप महत्त्वाचं आणि पवित्र असं मानलं जातं. आपण दररोज सकाळी नित्यनियमाने तुळशीला पाणी घालतो, तिची पूजा करतो. तुळशीचं रोप जर आपल्या अंगणात असेल, घरात असेल तर त्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी नांदते, घरातील वातावरण देखील प्रसन्न राहते. आपल्या शास्त्रामध्ये देखील तुळशीचं रोप अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. तुळशीचे अनेक प्रकार देखील आहे. त्यापैकीच काही प्रकार म्हणजे रामा तुळस आणि श्यामा तुळस. हे प्रकार आपल्याकडे जास्त प्रमाणात आढळतात. मात्र आपण आपल्या अंगणात नेमकी रामा तुळस लावलेली आहे की श्यामा तुळस लावलेली आहे हे कसं ओळखायचं, त्याचबरोबर पूजेसाठी कोणती तुळस शुभ असते, म्हणजे आपल्या वृंदावनात, आपल्या तुळशी वृंदावनात आपण नेमकी रामा तुळस लावायची की श्यामा तुळस लावायची, त्याचबरोबर तुळशीचे काही चमत्कारिक फायदे आणि आपल्या जर काही वैवाहिक अडचणी असतील तर त्यावर आपण तुळशीचा उपाय कसा करू शकतो याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की आपण आपल्या अंगणात नेमकी रामा तुळस लावलेली आहे की श्यामा तुळस लावलेली आहे आणि पूजेसाठी नेमकी कोणती तुळस शुभ आहे. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण हिंदू लोक तुळशीला खूप पवित्र मानतो, सर्वात पवित्र मानतो. असं देखील म्हटलं गेलेलं आहे की ज्या घरात तुळशीचं रोप असतं त्या घरात सुखसमृद्धी आणि संपत्तीची कधीही कमी भासत नाही. घराच्या उत्तर दिशेला तुळशीचं रोप लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. पण ती तुळस नेमकी कोणत्या प्रकारची लावायची ते जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. रामा तुळस, श्यामा तुळस, वन तुळस, ज्याला लिंबू तुळशी, पांढरी तुळशी असं देखील म्हटलं जातं. बहुतेक घरांमध्ये रामा आणि श्यामा हे दोन प्रकार आपल्याला जास्त प्रमाणात आढळतात, तर त्यातलाच फरक आपण समजून घेऊया. आपण घरामध्ये नेमकी कोणती तुळशी लावावी? ज्योतिषशास्त्रानुसार आपण घरात कोणतीही तुळस लावू शकतो.
हवं असेल तर आपण तुळशीचे दोन्ही प्रकार लावू शकतो, म्हणजे रामा तुळस देखील लावू शकतो आणि श्यामा तुळस देखील लावू शकतो. पूजेचे जर काही दृष्टिकोन आपण अभ्यासले तर त्यांच्यामध्ये रामा तुळशीचं महत्त्व अधिक सांगितलेलं आहे. तर आपण त्या दृष्टीने विचार केला तर रामा तुळशीची लागवड देखील आपण करू शकतो. पण असं काही नाही आहे, रामा श्यामा तुळस पूजेसाठी दोन्ही शुभ आहेत, पण पूजेच्या दृष्टिकोनातून बघितलं तर रामा तुळशीचं महत्त्व अधिक सांगितले गेलं आहे, त्यामुळे आपण रामा तुळस लावली तरीही चालेल. त्याच जणांनी आजपर्यंत तुळशीच्या रोपांचा अभ्यास केलेला नसेल, मंजिरी दिसताय म्हणजे ही तुळस आहे, पण बघा रामा आणि श्यामा तुळशीत मुख्य फरक काय आहे किंवा रामा तुळस कोणती आहे, श्यामा तुळस कोणती आहे, हे नेमकं कसं ओळखायचं बरं? आपल्या कुंडीजवळ आपण लगेच जाऊ शकता आणि बघायचं. जर श्यामा तुळस असेल तर त्या तुळशीचा रंग किंचितसा जांभळा असतो, म्हणजे पानांच्या बाजूला अशी जांभळी बॉर्डर आपल्याला बघायला मिळते आणि पानाशी काळपट रंगाची असतात. ही जी श्यामा तुळस आहे तिच्यात अनेक आयुर्वेदिक गुणधर्म आहेत आणि पूजेपेक्षा आयुर्वेदात या श्यामा तुळशीचा उपयोग जास्त प्रमाणात केला जातो. अशी जर तुमची तुळस दिसत असेल जांभळ्या बॉर्डरची तर समजून घ्यायचं की ही श्यामा तुळस आहे. श्यामा तुळशीलाच कृष्ण तुळस असं देखील म्हटलं जातं. आणि या उलट रामा तुळस ही हिरवीगार असते, तिच्या पानं असे रसरशीत आपल्याला दिसतात आणि पानांमध्ये चमक दिसते. तर अशी तुळस असेल आपल्या कुंडीत तर समजून घ्यायचं की आपल्या कुंडीतील तुळस ही रामा तुळस आहे. आणि रामा तुळस देखील औषधी असते, पण ही जी रामा तुळस आहे तिचा पूजेत जास्तीत जास्त वापर केला जातो. तर तुमच्या कुंडीत नेमकी कोणती तुळस आहे याचा जर तुम्ही अभ्यास केला असेल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा की तुमच्या कुंडीत नेमकी रामा तुळस आहे की श्यामा तुळस आहे. काहींच्या घरी कुंडीत एकापेक्षा अधिक 2 किंवा 3 तुळस उगवलेल्या असतात, तर दोन्ही तुळस तुम्हाला त्याच्यात आढळू शकतात. मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका की तुमच्या तुळशीमध्ये नेमकी कोणती तुळस आहे, रामा तुळस आहे की श्यामा तुळस आहे. आता तुळशीचं रोप आपण नवीन खरेदी केलं आहे किंवा नवीन तुम्ही घर घेतलंय, मग घरात तुळस नेमकी कोणत्या दिशेला लावली पाहिजे आपण? तर बघा, तुळस ही उत्तर दिशेला लावावी, कारण बघा तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा देखील वास असतो. घराच्या उत्तर दिशेला तुळशीचं रोप लावणं हे खूप शुभ मानलं जातं शास्त्रानुसार, त्यामुळे तुळस शक्यतो उत्तर दिशेला लावावी. कारण तुळशीचं रोप आपण लावलं, त्यातली त्यात उत्तर दिशेला लावलं तर त्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी देखील वाढत असते. तुळशीचे अनेक आयुर्वेदिक उपाय आहे, पूजेत देखील तुळशीचे खूप उपाय केले जातात. तर तुळशीचे काही चमत्कारिक उपाय आहे जे आपण तुळशीची जी वाळलेली पानं असतात, सुकलेली पानं असतात, तर त्यांचा नक्की आपण काय करू शकतो. तर बघा, चमत्कारिक उपाय जे आहेत तुळशीचे ते आपण जाणूया. तुळशीची पानं सुकली आहे किंवा कधी कधी तुळशीची पानं गळून पडतात सुकल्यानंतर, तर आपण काय करतो, बऱ्याचदा तसं पडून देतो किंवा झाडून टाकतो. तर असं करू नका, ते चुकीचं देखील आहे. तुळशीचे पानं जर सुकलं तर त्यांना आपण फेकून द्यायचं नाही. काय करायचं, एक लाल रंगाचा सुती कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यामध्ये ती पानं बांधून ठेवायची, म्हणजे थोडक्यात त्याची एक पोटली तयार करायची आणि ती पोटली किंवा ती पुडी आपण जिथे आपली धनसंपत्ती ठेवतो, जे आपलं लॉकर असतं, तिजोरी असते जिथे आपण पैसे ठेवतो, तर ती छोटीशी पोटली आपण त्या तिजोरीत किंवा आपलं जे आपण दररोजचं पाकिट वापरतो, पर्स वापरतो, त्यामध्ये ठेवली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्ही रामा तुळशीचे पानं ठेवू शकता, श्यामा तुळशीचे देखील पाने ठेवू शकता.
असा जर आपण उपाय केला, ती पोटली आपल्या जवळ ठेवली, आपल्या तिजोरीत ठेवली, तर त्यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते, आपल्या घरात कधीही आर्थिक अडचणी तयार होत नाही असं ज्योतिषशास्त्रात देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे हा एक उपाय आपण नक्की करून बघा. समजा तुमच्या आयुष्यात काही वैवाहिक अडचणी असतील, नवरा बायकोंचं जमत नसेल, भांडणं होत असेल सतत, किंवा मग लग्न जमत नसेल, तुमच्या घरात लग्नाची वयात आलेली मुलं आहेत, मुली आहेत, लग्न जमत नाहीये, मनासारखं स्थळ भेटत नाहीये, तर आपण तुळशीचा उपाय करू शकतो. लग्नात जर अडथळे येत असतील तर आपण काय करायचं, तुळशीची जी मंजिरी असतात ती मंजिरी दुधात मिसळायची आणि त्याचा शिवलिंगावर अभिषेक करायचा. त्यामुळे काय होतं, वैवाहिक जीवनात अडथळे असतील म्हणजे नवरा बायकोंमध्ये सतत वाद होत असतील, जमत नसेल, अडचणी येत असतील, लग्न जमत नसतील, अशा समस्या असतील तर शिवलिंगावर जर आपण ती तुळशीची मंजिरी दुधात मिसळून अर्पण केली तर त्यामुळे हे सर्व अडथळे दूर होतात आणि लवकर विवाह जमतो. तर असा उपाय आपण वैवाहिक अडचणींवर तुळशीचा नक्कीच करू शकतो. किंवा मग तुमचा काही व्यवसाय असेल किंवा मनासारखी नोकरी भेटत नसेल तर तुम्ही तिथे देखील तुळशीचा उपाय करू शकतो. व्यावसायिक अडचणींवर मात करण्यासाठी देखील आपण तुळशीचा उपाय करू शकतो. व्यवसायात प्रगती साधायची असेल तर काय करायचं, 11 तुळशीचे पानं घ्यायचं गुरुवारच्या दिवशी आणि त्यात 11 तुळशीच्या पानांवर श्री लिहायचं. समजा तुम्ही चंदनाने ते श्री लिहिलं तरी चालेल किंवा कुंकवाने ते श्री लिहिलं तरीही चालेल. आणि ती पानं गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. 11ची 11 पाने एक एक करून तुम्ही भगवान विष्णूंचं नामस्मरण करत ती पानं अर्पण करायची. कारण तुम्हाला तर माहिती तुळस ही विष्णुप्रिय आहे, भगवान विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे. असं केलं तर तुम्हाला कामाच्या ठिकाणी नक्कीच यश मिळेल, मनासारखी नोकरी मिळेल, व्यवसायात प्रगती होईल आणि नोकरीचा मार्ग देखील तुमचा सुखकर होईल. नोकरीत प्रमोशन देखील तुम्हाला या उपायामुळे मिळू शकतं. म्हणजे तुमच्या आयुष्यात जर व्यावसायिक अडचणी असतील तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी तुळशीचा हा उपाय नक्कीच करून बघा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आर्थिक अडचणी असतील, वैवाहिक अडचणी असतील तर त्यावर देखील तुम्ही तुळशीचा उपाय करू शकता, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल, शुभफळ मिळेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या अंगणातील तुळस रामा तुळस आहे की श्यामा तुळस आहे हे कसं ओळखायचं, पूजेसाठी कोणती तुळस शुभ मानली जाते, वाळलेल्या तुळशीचा आपण काय उपाय करू शकतो, जे तुळशीचे पानं असतात त्यांचा, याबद्दलची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.